अरे दाद्या, ही तर 7 Seater होती ना?
अरे, हिला केलं 5 Seater. काल आपलं सामान खूप होतं ना, म्हणून ह्या सीट काढून टाकल्या.
हा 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 मग हे काढून पण ठेवा येतात होय?
आणि या काढून पण ठेवायतात, म्हणजे तुम्ही 5 Seater करू शकता, 7 Seater करू शकता. आहे ना कन्व्हर्टिबल SUV.
आता किती लिटरचा झाला बूट स्पेस?
हा झाला 511 लिटरचा बूट स्पेस.
आयला भारीच आहे की.
आणि 7 Seater जर असेल तर 400 आपल्याला 44चा लिटरचा बूट स्पेस मिळतो. कुठली गाडी आणवी ही? सिट्रॉन. बोल. मित्रांनो, ही आहे Citroen Aircross X, अशी SUV जी फक्त 16 लाख रुपयात तुम्हाला मिळणार आहे. समोर तुम्हाला कंप्लीट LED headlight setup पाहायला मिळणार आहे. 360 डिग्रीचा कॅमेरा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला इथं 17 इंचाचे डायमंड कट अलॉयस, 200 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आणि इथे LED indicator ORVMवर पाहायला मिळणार. व्हेंटिलेटेड फ्रंट सीट्स मॅन्युअल ॲडजस्टमेंटमध्ये, इंजिन स्टार्ट स्टॉप बटन, त्याच्यानंतर तुम्हाला 7 इंच इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, 10 इंचाचा infotainment system, automatic AC, wireless charging, 6 speed transmission आणि automatic day night rear view mirrors. By the way, sunroof मिळत नाही. आणि ओल्ड स्कूल तुम्हाला हेडलॅम्प लेवलिंग पाहायला मिळेल. ओल्ड स्कूल तुम्हाला डोअर हँडल्स पाहायला मिळणार. पाठीमागे वायपर वॉशर तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे आणि सिट्रॉनची बॅजिंग बघू शकता, दोन सेन्सर्स. पाठीमागे आहे ना हॅलोजनमध्ये आपल्याला टेल लाईट सेटअप पाहायला मिळणार आहे. सोबतच ही आहे मित्रांनो 7 Seater, पण या ज्या सेकंड रोच्या सीट्स आहेत ना, त्या तुम्हाला 60-40 स्प्लिट सोबत या रिक्लायनर सीट्स पाहायला मिळणार आहेत. पाठीमागे AC vent दिलाय आणि रूफला सुद्धा तुम्हाला इथे ब्लोअर पाहायला मिळतो. बाय the way, याच्यामध्ये प्रॉक्झी सेन्स आहे, म्हणजे पॅसिव्ह किलेस एंट्री आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे गाडीच्या जवळ जसं मी जाणार तसं गाडी ऑटोमॅटिकली अनलॉक होणार आहे. वाव फीचर आहे. या बोनेटच्या खाली 1.2 लिटरचं आपल्याला टर्बो चार्ज इंजिन पाहायला मिळतं, जे आहे प्युअरटेक आणि 110 PS आणि 205 NMच्या आसपास हा टॉर्क जनरेट करतं. आणि हे गाडी मायलेज देते 17.5चं. ॲडास याच्यामध्ये नाही, सनरूफ नाही आहे, थोडी फिट अँड फिनिश जरा डाऊन आहे, पण सगळे रिक्वायर्ड फीचर्स दिलेत. नो नॉनसेन्स कार बनवले. 16 लाख रुपये ऑन रोड आपल्या महाराष्ट्रात पडू शकते. डिस्काउंटसुद्धा तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणि फ्रेंच गाडी आहे, 100 वर्ष जुनी कंपनी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ही गाडी जर तुमच्याकडे असेल, तुम्हाला किती मायलेज देते, सर्व्हिस कसे, नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.